नमस्कार, जय महाराष्ट्र. राज्यामध्ये अतिशय महत्त्वाच्या घडामोडी घडताना दिसत आहेत. याचमध्ये 2.5 वर्षापूर्वी महाविकास आघाडीचं सरकार या ठिकाणी गडगडलं आणि या ठिकाणी महायुतीचं सरकार स्थापन झालं. शिवसेनेचे दोन तुकडे झाले आणि कालांतराने निवडणूक आयोग असेल यांनी शिवसेना ही एकनाथ शिंदे यांचीच असल्याचं निर्वाळा दिला. मात्र जनतेच्या न्यायालयात लोकसभेला निकाल झाला आणि विधानसभेला मात्र या ठिकाणी शंका उपस्थित होतील असा निकाल लागला. एकंदरीत सर्वे बघता महायुतीच्या विरोधात असताना इतक्या जागा कशा जिंकू शकतात असा एक प्रश्न सर्वांच्याच मनामध्ये अजूनही घोंगाळताना दिसत आहे. यातच पुण्यातील उद्धव ठाकरे यांची जी शिवसेना पक्षाचे नेते होते, 5 माजी नगरसेवक यांनी उद्धव ठाकरे यांची साथ सोडत यांनी भारतीय जनता पक्षाच्या मध्ये प्रवेश केला. त्यानंतर नगरसेवकांनी थेट भाजपच्या व्यासपीठावरून एकनाथ शिंदे यांच्यासाठी जबरदस्त विरोधक म्हणून थेट या ठिकाणी तोफ डागलेली आहे. खरी शिवसेना ही केवळ उद्धव बाळासाहेब ठाकरे यांचीच असून शिंदेनी पक्ष चोरला या वक्तव्यावर असल्याचं जाहीरपणे डिवचलेलं आहे. आधीच हे भारतीय जनता पक्षामध्ये प्रवेश केल्यामुळे शिंदे गट मात्र चांगला चिडला होता आणि त्यांचाच विरोध करत असतानाच या 5 नगरसेवकांनी भारतीय जनता पक्षाचा झेंडा हाती घेतल्यानंतर खरी शिवसेना ही ठाकरेचीच असल्याचं बोलून दाखवलेलं आहे. म्हणजे एकंदरीत आता भाजपवासीय झाल्यानंतर ठाकरेंची सेना शिंदेने चोरली आणि सत्तेच्या बळावरतीच ती या ठिकाणी मिळवलेली असल्याचा आरोपसुद्धा केलेला आहे. यावेळी पक्षप्रवेश शिवसेना कोणाची याबाबत आपली भूमिका काय असणार विचारले असता त्यांनी थेट विशाल धनवडे म्हणाले की खरी शिवसेना ही ठाकरेंचीच आहे आणि आपण या वक्तव्यात ठाम आहे. सुप्रीम कोर्टात अजूनही निर्णय लागलेला नाही, कधी निकाल लागेल हे अजूनही माहिती नाही. म्हणून एकंदरीत बघता शिवसेना नक्की कोणाची याचा प्रश्न जनतेच्या मनात आहे आणि उत्तरही जनतेच्या मनात आहे. मात्र सुप्रीम कोर्ट असेल किंवा इतर संस्थांमधून निकाल काय येणार हा सर्वश्रुत जरी असला तरी शिवसेना कोणाची आपल्याला काय वाटतं कमेंट करा. धन्यवाद.